नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला स्पेशल अशी आपली पारंपरिक महाराष्ट्रीयन थाळीची रेसिपी दाखवणार आहे. आता सध्या आपला श्रावण चालू आहे, आता सगळे फेस्टिवल चालू होत आहेत, तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला आज पुरणपोळीची थाळीची रेसिपी दाखवणार आहे आणि छोटे छोटे टिप्स पण सांगणार आहे. आधी आपण तयारी कशी केली पाहिजे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर सांगणार या व्हिडिओमध्ये. तर पहिलेपासून तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला आता तयारी करू. ही मी हरभऱ्याची डाळ घेतलेली मैत्रिणींनो पुरणासाठी. ही मी मोठी एक वाटी घेतलेली आहे. मी हे चार जणांसाठी मी हे प्रमाण घेत आहे. तर आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली मैत्रिणींनो. आता मी कुकरमध्ये घेते ती टाकून. पाणीसुद्धा आपल्याला मोजून मापून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती ना मैत्रिणींनो, त्याच वाटीने दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. किती बी नवीन शिकाऊ पण असेल ना तर तिलासुद्धा मी या प्रमाणात सांगते सगळं ते, तर तीसुद्धा तिचासुद्धा स्वयंपाक चुकणार नाही, एकदम परफेक्ट येईल. आता आपल्याला दुप्पट पाणी टाकून घेतलं आहे आपण. आता ही डाळ आपल्याला थोडीशी ना अर्धवट थोडी पाणी त्याचं कमी होऊ द्यायचं आहे, मग आपल्याला कुकर लावायला घ्यायचं आहे. आपली डाळ उकळते तोपर्यंत मैत्रिणींनो आपण कणिक भिजवून घेऊया. आता तो कुणी मैदा वापरतं, पण मैद्यापेक्षा बी आपण जे गव्हाचं पीठ असतं त्याच्याने सुजीच्या चाळणीने जर गाळून घेतलं ना, एकदम बारीक चाळण येते, त्या चाळणीने जर गाळून घेतलं ना, ती बाजारात अवेलेबल होऊन जाते सहजच. तर मी ती घेतलेली आहे. आणि जी आपण वाटीने डाळ मोजून घेतली होती पुरणासाठी, तेच 1.5 वाटी मी त्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे. आणि बघा बारीक गाळून घेत आहे. आणि तुमच्याकडे जर सुजीची चाळण नसेलच तर तुम्ही आपलं जे बारीक फडकं असतं त्याने गाळून घ्यायचं. मैद्यापेक्षा खूप छान लागतं ह्याच्या पोळ्या. आता मी सगळं गाळून घेते. पीठ गाळून घेतलं आहे मैत्रिणींनो, त्याच्यातून आपल्याला लावण्यासाठी थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपल्याला मिठाचं प्रमाण, मेन म्हणजे मिठाचं प्रमाण असतं कणकेचं, तर आपली पोळी अजिबात मुडत नाही. आपल्या पोळीला एकदम एकदम सुंदर होते आणि एकदम व्यवस्थित होते. तर एवढ्या कणकेसाठी मी बघा 1 चमचा मी मीठ घेत आहे. आपल्याला मिठाचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं आणि थोडीशी हळद घेत आहे मी. मिठाचं प्रमाण जर कमी झालं आपल्या कणकेला की आपली पोळी भेगा पडतात किंवा फाटते. तर मी ह्या प्रकारे मीठ टाकलं आहे, तुम्ही या प्रकारे जर टाकलं ना तर बिलकुल तुमची पोळी एकदम लुसलुशीत आणि एकदम सुंदर येईल आणि अशी एकदम चिकट कणिक होईल. आता मी ही कणिक भिजवून घेते. आणि आपल्याला कणिक भिजवताना पण थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला कणिक एकदमच अशी मऊ भिजवायची छान.
हे बघा मैत्रिणींनो, अशी एकदम मऊसर एकदम मऊ भिजवायची आपल्याला कणिक. जेवढी तुम्ही अशी मऊ भिजवाल ना कणिक आणि आपल्याला मुरू द्यायची ना तर त्याच्यात एकदम मस्त सॉफ्ट होणार आहे ती. जेवढी तुम्ही लुसलुशीत अशी मऊ तुम्हाला जर पोळी पाहिजे असली ना तर एकदम आपल्याला कणिक अशी पातळसर भिजवावी लागते. हे बघा अशी मऊसर आपली कणिक भिजून झालेली आहे. आता आपल्याला ओलं फडकं करून घ्यायचं एक आणि ते असं झाकून ठेवायचं आहे त्याच्यावर. आणि आपल्याला कमीत कमी आपण 2 तास तरी आपल्याला ही कणिक भिजून ठेवायची असते. जेवढे तुम्ही जास्त भिजवून ठेवाल ना तेवढ्या पोळ्या एकदम आपल्याला मऊसर येतात. आता आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. हे बघा आपली कणिक भिजस्तोवर आपली इकडे अर्धवट डाळ शिजून पण गेली आहे आणि अर्धवट पाणी आपलं आटलं आहे. आता मी कुकर लावून घेते आणि याच्यात छानसर अशा 4 ते 5 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या, एकदम एकदम गाळ शिजून घ्यायची आपल्याला डाळ. आता आपल्या शिट्ट्या होता ना मैत्रिणींनो तोपर्यंत आपण साराची तयारी करून घेऊया. हे मी साराची तयारीसाठी मैत्रिणींनो हे बघा 6 मी कांदे घेतलेले मध्यम आकाराचे, तर असे लांब लांब चिरून घेतलेले आहे. अद्रक घेतलेला आहे मी, लसूण घेतलेला आहे, लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे. एक तेजपान घेतलेला आहे, 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, खोबरं घेतलेलं आहे मी थोडंसं, आणि मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि हे मी धने 2 चमचे आणि 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे. हे बघा आपण खिरीची पण तयारी करून ठेवलेली आहे, पुरणाची पण करून ठेवलेली आहे आणि भज्यांची पण करून ठेवलेली आहे. मी आपण जी खीर करणार आहे मैत्रिणी त्याच्यासाठी खोबरं आधीच किसून घ्यायचं आहे. हे आपण वेलची आहे ती मी कुटून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. आणि हे मी जायफळ घेतलेलं आहे आणि हे मी बदाम घेतलेले आहे, ते बी बारीक जाड कुटून घेतलेले आहे. अशी तयारी करून ठेवलेली आहे. आणि मी भज्यांसाठी या 3 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर, थोडेसे लसूण घेतलेले आहे. आणि आपण जेवढी डाळ घेतली होती तेवढाच आपल्याला गूळ वापरायचा आहे. तुम्ही जर साखर वापरणार असाल तर तुम्ही साखर बी तेवढीच वापरू शकतात. जेवढी डाळ घेतो आपण तेवढंच आपल्याला प्रमाण आपलं याचं साखरेचं किंवा आपल्याला गुळाचं घ्यायचं आहे. तर अशी व्यवस्थित तयारी करून ठेवली की पटापट आपल्याला फास्ट होते आपल्या सगळ्या गोष्टी. तर आता आपण मसाला भाजायला घेऊया. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घेते मी. थोडंसं तेल टाकून घेतलं की कांदा आधी भाजून घ्यायचा आपल्याला. कांदा एकदम लालसर होईपर्यंत मी आता छान भाजून घेते. कांदे छान काळे झालेले मैत्रिणींनो, आता काढून घेते मी. आता मी खोबरं टाकून घेते, थोडंसं तेल छान लालसर भाजून घ्यायचं आहे खोबरं पण. याच्याबरोबरच तेज पण टाकून घेते, हे मिरच्या टाकून घेते मैत्रिणींनो. आणि हे जे धने आणि जिरे होतं ते बी टाकून घेते मी. छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान भाजून झालं आहे, आता गॅस बंद करून घ्यायचं आणि सगळं काढून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं.
हा मसाला सगळा आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हा मसाला यामध्ये आपल्याला अद्रक आणि लसूण पण टाकून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. थोडासा 4-5 मिनटं गारू द्यायचा आहे मसाला आणि मग आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर बी घ्यायची हिरवी. आणि आधी आपल्याला एकदा एक हे मारून घ्यायचं आहे, मग त्याच्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. असं अर्धवट फिरून घेतलं की पाणी ॲड करायचं आणि परत फिरून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. मसाला छान वाटून झाला आहे बघा, एकदम बारीकसर. आता एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आपल्याला लगेच. आणि आपण जे आपल्याला जे भज्यांचं आहे ती मिरची आणि लसूण आहे आणि कोथिंबीर ती बी आपल्याला मिक्सरमधून लगेच वाटून घ्यायचं आहे माहिती. हा मसाला बाजूला ठेवून देते. आता हे बघा, हे आपल्याला भज्यांचे मी मिक्सरमधून छान वाटून घेते. आता याच्यात काही पाणी वगैरे नाही, कोरडंच वाटायचं आहे. बघा मैत्रिणींनो, आपली पेस्ट वाटून झालेली आहे आता. आता ही राहू देते याच्यात. आपली डाळ झालेली मैत्रिणींनो, शिट्ट्या झाल्या आहे मस्तपैकी. डाळ एकदम मऊसर अशी शिजून गेलेली बघू शकता तुम्ही. हे बघा, अशी छान शिजून गेलेली डाळ आपली. आता हे काढून घेते मी. आता कढईत मी डाळ काढून घेतलेली मैत्रिणींनो. त्यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे थोडंसं. आणि आपल्याला जी आपण सार करणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला याचं पाणी काढून घ्यायचं आहे घट्टसर. तर आता आपल्याला ही थोडीशी उकळायला ठेवायची 5 ते 10 मिनटं. 10 मिनटं उकळू देऊया मैत्रिणींनो छान. आता तोपर्यंत मैत्रिणींनो आपली डाळ होते ना गॅसवर, तोपर्यंत मी ना हे एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. जी पांढऱ्या वाटीने मी डाळ वापरली होती, गूळ घेतला आहे, त्याच वाटीने मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि मी अर्धा चमचा यात ओवा टाकून घेते. आणि थोडंसं मी हे बघा थोडीशीच हळद टाकून घेत आहे, चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. आपण जे बारीक केलेलं होतं मिरची लसूण ते टाकून घ्यायचं यात. आता हे व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे भज्यांचं, थोडं थोडं पाणी टाकून. आपल्याला सोडा नंतर टाकायचा आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण भज्या करायला घेणार आहोत तेव्हा आपल्याला सोडाचा वापर करायचा आहे. आधी थोडं थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित भिजवायचं आहे, म्हणजे गिठोळ्या पडत नाही आपल्या पिठामध्ये. आणि मग पाणी वाढवायचं आहे. बघा असं व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे गिठोळ्या बिलकुल पडत नाही. आणि मग थोडं थोडं वाढवायचं आहे. हे बघा पीठ भिजून झालेलं आहे. याच्यामध्ये लगेच कांदे चिरून टाकून द्यायचे मैत्रिणींनो. मी 3 मध्यम आकाराचे कांदे चिरून टाकून घेतलेले आहे. आता हे बाजूला ठेवून द्यायचे आपल्याला. हे बघा 10 मिनटं झालेले आहे मैत्रिणींनो. आपली छान असं घट्टसर पाणी निघते. बघा डाळ बी छान गाळा अजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाणी निथरून घेते मी, चाळण ठेवून घेतलेली आहे वाटीवर. आणि हे पाणी काढून घ्यायचं, निथरून घ्यायचं आहे आपल्याला. 5 मिनटं झाले की पाणी निथरून जातं मैत्रिणींनो. कढाई ठेवलेली मी, त्यात ही डाळ आपल्याला ओतून घ्यायची आहे. आणि जो आपण गूळ घेतलेला होता तो पण यात टाकून घ्यायचा आहे. छान असं हे एक जीव आता परतून घ्यायचं आहे आपल्याला गूळ पकडेपर्यंत. व्यवस्थित हलवत राहायचं आहे मैत्रिणींनो. आणि जे आपलं पाणी असतं ना ते आपल्याला याला पाणी सुटतं, आता गुळामुळे पाणी सुटतं डाळीला ना, तर त्यामुळे आपल्याला इथंच आपली थोडी डाळ अशी कोरडी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित गॅसवर अशी परतून घ्यायची आहे. आता होऊ देते मी.
पुरण आपलं होतं तोपर्यंत मैत्रिणींनो आपण लगेच कुकर लावून देणार आहोत वरण भाताचा. मी वरण अर्धी वाटी घेतलेली ही वरणसाठी ही डाळ, तुरीची डाळ, आणि 1.5 वाटी भात लावणार आहे मी. वरण तुमच्या हिशोबाने लावू शकतात तुम्ही वरण भात, पण लगेच ते होस्तोवर इकडे लगेच हे लावून घ्यायचं आहे आपल्याला कुकरमध्ये. हे बघा, डाळीला जेवढी डाळ आहे त्याचं दुप्पट पाणी घ्यायचं आहे आणि तांदळाला पण जेवढं तांदूळ घेतो आहे आपण त्याच्या दुप्पट पाणी घेऊन घ्यायचं आहे आपल्याला आणि ओतून घ्यायचं आहे. भातात चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला खिरीसाठी पण आपल्याला थोडासा भात लागणार आहे, त्यामुळे मी थोडा जास्त टाकून घेतलेला आहे. तांदूळ भिजून पण भात करता मैत्रिणींनो, पण मी आता तुम्हाला याचा आज दाखवणार आहे भात केल्यावर. तर आता आपण शिट्टे घेऊन घेऊया 3 वरण भाताला. हे बघा, पुरण आपलं होतच आलेलं आहे आता. अगदी थोडंसं होऊ देऊ अजून, कारण थोडंसं ओलसर दिसतंय ते अजून. बघा मैत्रिणींनो, कोरडं झालेलं आहे आपलं पुरण. जास्त कोरडं बी नाही होऊ द्यायचं आहे, असं थोडंसं ठेवायचं आहे अगदी नावाला. आता आपलं पुरण तयार झालेलं आहे, मी गॅस बंद करून घेते. बघा मैत्रिणींनो, या चाळणीने मी पुरण गाळून घेणार आहे. हे बघा, खाली वाटी ठेवलेली आहे. आता मी पुरण सगळं व्यवस्थित वाटून घेते. पुरण आपलं छान वाटून झालं आहे मैत्रिणींनो. आता यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकते मी. जायफळचा फ्लेवर खूप छान लागतो यात, वेलचीपेक्षा खूप छान लागतो जायफळचा. किसून घेतलेला आहे मी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं पुरण आता एकदम रेडी झालेलं आहे. आपण तळण काढून घेऊया मैत्रिणींनो. तर मी तळणासाठी तेल ठेवून घेतलेलं आहे आणि तेल छान तापलेले मैत्रिणींनो. आता मी कुरडया तळून घेते आधी. बघा, कुरडया आपण घरीच केलेल्या आहे. अगदी दुप्पट ते तिप्पट आपली कुरडई फुलते. बघा, कुरडईचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर नक्की बघा. मी तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा तुम्ही मला मेसेज करू शकतात, मी टाकून देईल. हे बघा किती छान फुलते आपली कुरडई. आता मी सगळ्या कुरडया तळून घेते. पापड तळताना पण तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती दुप्पट फुलते, तिप्पट फुलते डायरेक्ट. आता मी सगळ्या कुरड्या तळून घेते. मैत्रिणींनो, नागलीचे पापड तळून घेते मी आता. नागलीच्या पापडाची पण मी रेसिपी टाकलेली आहे मैत्रिणींनो, पूर्ण डिटेलमध्ये टाकलेली आहे. बघा किती दुप्पट ते तिप्पट आपला पापड फुलतो. नक्की जाऊन बघा. जर याची पण रेसिपी लागत असेल तर मला तुम्ही मेसेज करा, मी टाकून देईल. आता मी हे नागलीचे पापड आहे ना मैत्रिणींनो, हे बघा एक दाखवते अजून तुम्हाला. हे बघा दुप्पट ते तिप्पट आपला पापड फुलतो. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली आहे मी ह्या, एकदम तुम्ही इझिली बनवू शकता. आता मी सगळे पापड तळून घेते. हे बघा मैत्रिणींनो, कुरड्या पापड आपले तळून झालेले आहे. आता आपण भज्या तळून घेणार आहोत. भज्यांच्या पीठमध्ये आपण सोडा नव्हता वापरला अजून, तर हे बघा सोडा टाकून घ्यायचा आहे. कुणी तेल पण टाकतं मैत्रिणींनो गरम गरम. मी थोडासा सोडा टाकून घेत आहे, तेलाचा वापर मी करत नाही आहे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि भज्या तळायला घेते मी आता. तर मस्तपैकी भज्या तळून घेते मी, कांदा भजी.
मी भज्या पलटून घेतलेल्या, एका बाजूने छान लालसर झाल्या होत्या मैत्रिणींनो, दुसऱ्या बाजूने बी होतच आलेल्या आहे. भज्या तळल्या गेलेल्या दोघी बाजूने व्यवस्थित एकदम गोल्डन ब्राऊन झालेल्या आहे. आता मी या काढून घेते. आपल्या सर्व भज्या तळून झाल्या मैत्रिणींनो. आता आपल्याला त्याच कढईत आपल्याला साराला फोडणी देऊन घ्यायची आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपण तळणाचं थोडं तेल कमी करून घेतलेलं आहे. हे 2 पळ्या तेल ठेवलेलं आहे. आता आपल्याला लगेच साराला याच्यात फोडणी देऊन देते मी. जिरं मोहरी मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आपण केलेला मसाला तो टाकून घेते. तेल सुटेपर्यंत छान मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाल्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे मैत्रिणींनो. आता यात आपण हिरवी मिरचीचा पण वापर केलेला होता या बारीक वाटणामध्ये. तर मी हे लाल तिखट मी 1 चमचा घेतलेला आहे, 1 चमचा काळं तिखट घेतलेला आहे आणि थोडीशी मी हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. ती टाकून घेत आहे आणि व्यवस्थित मस्त फ्राय करायचं आहे अजून 5 मिनटं. हे बघा मैत्रिणींनो, आपण पुरणाचं पाणी काढून घेतलेलं आहे. जे आपण पुरण ती डाळ परत शिजून घेतो ना मैत्रिणींनो, काही बाया वाटून घेतात डाळ घेऊन, पण आपण जर तशी करून घेतली ना, थोडीशी उकळून घेतली ना परत पाणी टाकून, तर आपलं हे जे पाणी खूप घट्ट होतं. ही पण एक टिप्सच आहे. तर आपण डाळ बारीक करण्याच्या ऐवजी असं करायचं, मी ज्या प्रकारे केलं ते. आपला मसाला छान फ्राय होऊन गेलेला आहे मैत्रिणींनो. आता मी पाणी आहे ना, डाळीचं पाणी टाकून घेते आणि तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही घट्ट पातळ ठेवू शकता डाळ. हे बघा, मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे यात. हे बघा, अशी पातळ ठेवलेली आहे आणि जेव्हा आपण गार होते आपली अजून घट्ट होते हे, त्याच्यामुळे थोडी ठेवताना पातळच ठेवायची आहे. आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते आणि आपल्याला 10 मिनटं तरी 10 ते 15 मिनटं आपल्याला सार खूप छान उकळू द्यायचं आहे. भात आणि वरण रेडी झालेलं आहे मैत्रिणींनो आपलं. आता मी खीर करून घेणार आहे. खीरसाठी मी थोडेसं भात घेत आहे. तुम्हाला मी तांदळाची पण खीर दाखवेल, कच्च्या तांदळाची पण. मी आता भाताचीच खीर बनवून घेत आहे. हे बघा, मी थोडासा कसा तांदूळ घेऊन घेतलेला आहे. यात थोडंसं पाणी टाकून मी मिक्सरमधून फिरून घेत आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकून मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. आता मी एका पातेल्यात काढून घेते. हे बघा, या प्रकारे पातळ ठेवलेलं आहे मी. आता गॅसवर ठेवून घेते आणि हे आपल्याला उकळी येऊ द्यायची याला. उकळी आलेली मैत्रिणींनो तांदळाच्या याला. आता मी 1 वाटी दूध टाकून घेत आहे. मी खीर थोडीच बनवणार आहे. यामध्ये आपण जे खोबरं किसून घेतलं होतं मैत्रिणींनो ते, हे वेलची पूड आणि हे जे बदाम मी जे बारीक करून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. आणि थोडंसं मी याच्यात जायफळ किसणार आहे. जायफळचा खूप फ्लेवर छान येतो. मी माझ्या कोणत्याही गोड पदार्थांमध्ये जायफळचा वापर जास्त करते, कारण त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. तुम्ही एकदा करून बघा, टाकून बघा. आता 5 ते 10 मिनटं आपल्याला बारीक गॅसवर छान खीर उकळून घ्यायची आहे.
हे जे वरण आहे मैत्रिणींनो, आपण हे प्लेनच ठेवणार आहे. कसं आपल्याला लागतं वरण थोडं तरी, त्याच्यामुळे मी प्लेनच ठेवणार आहे. यात थोडीशी मी हळद टाकणार आहे आणि मीठ टाकून घेणार आहे आणि हे असं उकळून घेणार आहे. आपलं वरण रेडी झालेलं आहे. खिरीला 10 मिनटं चाललेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, आपली खीर छान अशी घट्टसर होऊन गेलेली आहे. खीर आपली रेडी झालेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला कणिकीला 1.5-2 तास बरोबरच होऊन गेलेले आहे. आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. सार पण आपला उकळून राहिला आहे. बघा मैत्रिणींनो, आपली कणिक एकदम मस्त भिजून गेलेली आहे. आता तेल टाकून मस्त मळून घेते मी. असे मी छोटे छोटे गोळे बनवून घेते मैत्रिणींनो. मला मांडे पण येतात, मी ते पण दाखवेल तुम्हाला. मांड्याची बी रेसिपी दाखवेल मैत्रिणींनो एखादी वेळेस. आता मी तुम्हाला तव्याच्या दाखवते पुरणपोळ्या. आता मी लाट्या करून घेते मैत्रिणींनो. या प्रकारे मी असे गोळे करून घेतलेले आहे. आता मी कणिक लावून घेते. आता पुरणपोळी लाटूया आपण. हे बघा, आधी छोटे छोटे अशा पुऱ्यासारख्या लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, 2 पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहे. आता मी पुरण घेते. हे बघा, असा गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि आता असा टाकायचा आहे. पुरण एकदम आपलं सुंदर परफेक्ट झालेलं आहे. पातळ पण नाही झालं आणि घट्ट पण नाही झालेलं आहे. असं ठेवून वरची पुरी ठेवून असं व्यवस्थित त्याचे कोणे दाबून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित, म्हणजे पुरण बाहेर यायला नको. आणि खाली असं पीठ टाकून असं हाताने थोडंसं चपटं करायचं आहे आपल्याला हे, म्हणजे आपली पोळी इझिली लाटल्या जाते. हे बघा, असं केलं की मग पोळी लाटायची आदर हाताने एकदम आपल्याला पोळी लाटायची. हे बघा, एकदम आदर हाताने, काहीच जोरच लावायचा नाही आपल्याला. चारी बाजूने लाटणं फिरवायचं आहे आणि आपल्याला आपली पोळी एकदम रेडी झालेली मैत्रिणींनो. आता आपण शेकून घेऊया. गॅसवर तवा ठेवला आहे, थोडंसं तेल टाकून घेते आणि पोळी टाकून घेते. पातळ अशी पोळी लाटल्या जाते, खूप सुंदर एकदम. आता मी दुसरी पण पोळी लाटायला घेते. बघा, थोडे असे बुडबुडे असे फुगली का पोळी लगेच उलटून घ्यायची. बघा किती छान झाली पोळी आपली. एका बाजूने लगेच तेल लावून घ्यायचं या पोळीला. तुम्ही ते तूप खात असाल तर तूप बी लावा. मी तेल लावून घेत आहे. पोळी उलटून घेतलेली मैत्रिणींनो मी. हे बघा, आपली पोळी एकदम रेडी झालेली आहे. घडी घडी पुरणाची पोळी उलटवायची गरज नसते. बघा, तेल लावून घेतलं मी. बघा, अजिबात फाटत नाही का काही नाही, एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार आहे आपली. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या पुरणपोळ्या एकदम रेडी झालेल्या आहेत. बघा किती परफेक्ट आलेल्या आहे आणि एकदम टम्म फुगतात आणि एकदम सुंदर, कुठे फाटली नाही, कुठे काहीच नाही आणि एकदम मऊसूत आलेल्या आहे आपल्या पुरणपोळ्या.
पुरणपोळी आपली थाळी पूर्ण रेसिपी तयार झालेली मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने आणि टिप्स पण फॉलो करा. खूप पटकन होते आणि खूप कमी वेळेत होते. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने ही महाराष्ट्रीयन स्पेशल पुरणपोळीची थाळी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा.